मित्रांनो, समाज जीवनामध्ये वावरत असताना तुमच्या आजूबाजूला अनेक चित्रविचित्र घटना घडत असतात. माणसाचं आयुष्य वाटते तेवढं सोपं नाहीये. बरंच प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या गुंतागुंती निर्माण होत असतात. एकीकडे आता तुमची आमची अनेकांची लग्न जुळत नाही, त्याच्या मागे वेगवेगळी कारणं आहेत. मात्र एखाद्याचं लग्न जुळलं आणि संसार सुखाचा सुरू आहे आणि सुखाच्या संसारात मग असंच काहीतरी एखादी अनपेक्षित अचानकपणे एखादी घटना घडते आणि मग चक्क तो नवरा त्या आपल्या बायकोचं दुसऱ्या एका व्यक्तीसोबत लग्न लावून देतो. अशी ही एक विचित्र घटना सोशल मीडियावर सध्या समोर आलेली आहे. तिचा व्हिडिओची लिंक सुद्धा आम्ही तुम्हाला समोर दाखवणार आहे. त्याचं असं आहे की माणसाचं जे काही सामाजिक आणि कौटुंबिक जीवन आहे ते बरंच गुंतागुंतीचं असतं. त्यामुळे जीवनामध्ये काही वास्तव ऐकत असताना बऱ्याचदा त्या गोष्टीवर आपला विश्वासही बसत नाही. मात्र या एक आगळ्या वेगळ्या विवाहाबद्दल जर सांगायचं म्हटलं तर ही घटना जी आहे तर एका मुलाचं लग्न झालं रीतिरिवाजाप्रमाणे आणि त्यांच्या संसार वेलीवर अपत्यही फुलली. त्यांच्या विवाहाला जवळपास 12 वर्ष पूर्ण झाली आणि 12 वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर त्या जोडप्याच्या आयुष्यामध्ये आला आणि आल्याच्या नंतर मग या दोन मुलाच्या आईचं प्रेम, आता प्रेम म्हणता येणार नाही त्याला, आपण जे त्याला वासना म्हणू किंवा अनैतिक संबंध म्हणू, तर ते जुळले. आणि मग जुळल्याच्या नंतर मग हा जो नवरा बिचारा होता तर तो कुठेतरी हतबल ठरला. हतबल ठरल्याच्या नंतर तो तिच्या पुढे अगतिक झाला आणि मग काही केल्या बायकोची ती सवय सुटत नाही हे पाहून मग त्या शेवटी नाईलाजाने का होईना मग स्वतःच्याच पत्नीचा त्या त्रयस्थ व्यक्तीसोबत या व्यक्तीनं घरोबा करून दिला. ही घटना बिहारमधील आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता हल्ली अशा घटना, अनेक चित्रविचित्र घटना घडू लागलेल्या आहेत. कदाचित हा समाज माध्यमातील सोशल मीडियाचा प्रभाव असेल किंवा पाश्चात्य संस्कृतीचं अंधानुकरण असेल. मात्र ह्या ज्या घटना अशा घडत आहेत, ह्या सांगण्यामागचा उद्देश हाच की अशा गोष्टीपासून आपण, सोशल मीडियाच्या संवेदनशीलतेपासून आपण सावध असलं पाहिजे आणि ह्या गोष्टीपासून दूर असलं पाहिजे. आपण आपल्या कुटुंबाला, आपल्या समाजाला, आपल्या गावाला जास्तीत जास्त आत्मिक आध्यात्मिक भावनेकडे कसं नेता येईल हा या व्हिडिओच्या मागचा उद्देश आहे. तुर्तास धन्यवाद.